दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यात अवकाळी आणि पूर्वमोसमी वादळाने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. काही जणांच्या घरावरचे पत्रे उडून त्यांचा संसार उघड्यावर आलाय, तर शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास निघून गेलाय. याच पार्श्वभूमीवर पालकमंत्री दादा भुसे यांनी उमराणे येथे वादळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना धीर दिला असल्याचं पाहायला मिळतंय. खचून जाऊ नका, शेतकऱ्यांसमोर सरकार खंबीरपणे उभे आहे. नैसर्गिक आपत्तीचा सामना करू, यंत्रणेला सूचना दिली असून लवकरात लवकर मदत राज्य शासनामार्फत करण्यात येईल असे आश्वासन देखील यावेळी पालकमंत्र्यांनी दिलंय. नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करून पालकमंत्री दादा भुसे यांनी शेतकऱ्यांची भेट घेतली. यावेळी आमदार राहुल आहेर देखील उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.